जर तुम्ही तुमच्या घरात मृत व्यक्तीच्या या गोष्टी वापरत असाल तर आताच थांबवा, अन्यथा तुमच्यावर अशी वाईट वेळ येईल की तुम्ही विचारही केला नसेल. ते कसं या कथेत बघूया. भगवान विष्णूंचे वाहन गरुड द्वारकेतील श्रीकृष्णांकडे आले. द्वारका नगरीत प्रवेश करताच त्याचे स्वागत दिव्य संगीत आणि सुगंधी फुलांनी झाले. श्रीकृष्ण सिंहासनावर बसले होते. गरुडाने प्रभू श्रीकृष्णांना दंडवत केला. श्रीकृष्ण प्रसन्न होऊन म्हणाले, गरुडा, तू स्वतः माझ्या बाजूला बस. त्यांच्या मधुर वाणीने आळवले, हे पक्षीराज, द्वारकेत तुमचे स्वागत आहे. नक्कीच तुमच्या येण्यामागे काही गंभीर कारण असणार. काय सेवा करू शकतो मी तुमची? गरुडाने त्यांना म्हणाले, प्रभू, माझ्याकडे एक प्रश्न आहे जो मला खूप काळापासून सतावत आहे. मृत्यू ही सर्व सजीवांसाठी अपरिहार्य गोष्ट आहे, पण मृत्यूनंतर काय होते? जीव काय घेऊन जातो आणि त्याच्याशी संबंधित वस्तू त्या जिवंत व्यक्तींनी वापराव्यात का? हे समजावून घेणं माझ्यासाठी फारच महत्त्वाचं आहे. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, याचे उत्तर तुला एका प्राचीन आणि सत्य घटनेच्या माध्यमातून मी देईन, जी एक ब्राह्मण आणि 5 पिशाच यांच्या कथेमध्ये लपलेली आहे. श्रीकृष्ण म्हणाले, गरुड, कधीकाळी मध्यदेशात नावाच्या नगरीत देवशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण अत्यंत विद्वान होता. वेद, उपनिषद आणि सर्व धर्मग्रंथांचा सखोल अभ्यास त्याने केला होता. परंतु त्याने कधीही आपले ज्ञान धनसंपत्ती मिळवण्यासाठी वापरले नाही. त्याचे जीवन भिक्षावृत्तीने चालत होते, म्हणजेच तो रोज भिक्षा घेऊन जीवन जगत होता आणि त्याचा एकमेव ध्यास होता प्रभू श्रीविष्णूंच्या चरणी एकरूप होणं. अखेर त्याच्या मनात एक विचार उमटला की या सांसारिक जगातून दूर जावं आणि एखाद्या वनात जाऊन आयुष्यभर तपश्चर्या करावी. ईश्वराच्या चरणी स्वतःला अर्पण करण्याची हीच वेळ आहे असं त्याला वाटू लागलं. म्हणूनच त्याने नगरीचा निरोप घेतला आणि एका अज्ञात वनाच्या दिशेने तो निघून गेला. तासनतास चालत, नद्यांची परमार्थिक गाणी ऐकत तो एका अनोळखी वनाच्या कडेकडेने पोहोचला. हेच ते विपिन वन होतं. गावकरी त्याचे नाव घेताना सुद्धा घाबरत असे. त्या वनामध्ये अनेकांची बेपत्ता होण्याची कथा त्याने पूर्वी ऐकली होती. पण आज त्याच्या मनात ना भीती होती ना शंका होती. त्याच्या हृदयात फक्त प्रभू श्री विष्णूंची उपासना होती. त्या वनात झाडांवर विचित्र आकाराचे प्राणी झुलत असत. झाडाझुडपांमधून निघणारे आवाज अंगावर शहारे आणणारे होते आणि त्या वनात काही अशुभ आत्मे वावरत होते, ज्यांना तेथील गावकरी लोक पिशाच असे म्हणतात. तो ब्राह्मण या जंगलात एकटाच पुढे चालत राहिला. त्याला ना अंधाराची भीती होती ना तिथल्या प्राण्यांची भीती होती. त्याच्या मनात फक्त एकाच गोष्टीची ओढ होती, प्रभू श्री विष्णूंच्या ध्यानात रमणं. तेवढ्यात एके ठिकाणी त्याला एक प्राचीन वृक्ष दिसला.
तो इतर झाडांपेक्षा खूपच वेगळा वाटत होता. जास्त जुनाट, जास्त दाट आणि त्याच्या मुळांमध्ये एक अंधाराचे गुहेसारखे चक्र तयार झाले होते. त्या झाडाच्या मुळाजवळ ५ अजब आकृत्या उभ्या होत्या. सुरुवातीला त्याला वाटले की त्या भूतावळ असाव्यात, पण जवळ जाताच त्यांच्या भीषणतेची त्याला झलक स्पष्ट झाली. पाचही आकृती मानवासारख्या होत्या, पण त्यांच्या शरीरातून प्रचंड दुर्गंध पसरत होती. कुणाच्या अंगावर रक्त सांडलेलं होतं, कुणाच्या अंगावर मृत कपड्यांचे फाटके तुकडे, तर कुणाच्या डोळ्यात अग्निप्राय राग होता. आणि तेच पिशाच होते. पिशाचांनी अचानक ब्राह्मणाकडे नजर टाकली. त्यांच्यात कुजबूज सुरू झाली. एक पिशाच म्हणाला, हा ताजं ताजं मांस हे घेऊन चालून आला आहे. सात्विक अन्न खाल्लेलं शरीर आहे, यात कोणताही रोग नाही. याला खाऊन किती आनंद मिळेल. यावर दुसरा पिशाच म्हणाला, अरे, इतक्या दिवसांनी ही शिकार भेटली आहे, आपण एकदाच याला गिळून टाकूया. पिशाच आता त्याच्याजवळ सरकत होते. त्यांचे तोंड उघडलेले, त्यातून लाळ गळत होती. पण त्या ब्राह्मणाने एक क्षणसुद्धा घाबरटपणा दाखवला नाही. त्याने दोन्ही हात जोडले आणि अत्यंत शांतपणे म्हणाला, हे पिशाच, माझा नमस्कार असो. माझा नमस्कार तुम्ही स्वीकार करावा. त्याचं हे बोलणं ऐकून पिशाच हादरले. त्यांचं विचित्र हसू बंद झालं. त्यांना समजेनाच की एक माणूस जेव्हा आपल्या मृत्यूसमान स्थितीत उभा आहे, तेव्हा तो आम्हाला नमस्कार कसा करू शकतो? पुढे ब्राह्मण म्हणाला, मी देवशर्मा आहे. मी प्रभू श्रीविष्णूंचा निस्सीम भक्त आहे. माझ्यासाठी मृत्यू हे केवळ देहत्याग आहे. आत्मा अजर, अमर आणि प्रभूशी एकरूप होणारा असतो. जर माझ्या शरीरामुळे तुम्हाला तृप्ती मिळत असेल तर मी तेही सौभाग्य समजतो. हे सर्व ऐकून पिशाच चकित झाले. त्यांच्या क्रूर वासनांना आळा बसला. त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य, नम्रता आणि कदाचित पश्चातापसुद्धा उमटू लागला. एक पिशाच थरथरत म्हणाला, हे ब्राह्मण, तुझ्या वचनांनी आमचं हृदय हलवलं आहे. आम्ही तुला खाणार नव्हतो असं नाही, पण आता आमच्या भुकेलासुद्धा विराम लागला आहे. यावर दुसरा पिशाच म्हणाला, आम्ही जे आहोत ते आमच्या पापकर्मांमुळे आहोत. आम्हाला पिशाचयोनी प्राप्त झाली आहे. पण आज प्रथमच असं वाटतं आहे की कोणीतरी आमच्याशी मानवतेने बोललं. ब्राह्मण आश्चर्यचकित झाला. त्याने त्या पिशाचांना विचारले, तुमचं असं का झालं? तुम्ही असे काय पापकर्म केलं होतं जेव्हा तुम्हाला अशी योनी मिळाली? त्यावर त्या पिशाचांपैकी एकाने थोडा श्वास घेत म्हणायला पुढे सुरुवात केली, हे वत्सा, आमचं जे झालं ते आम्हीच स्वतः केलं. आम्ही पूर्वज होतो आणि तू स्वतः आमचा वंशज आहेस. हे ऐकून ब्राह्मण अवाक झाला. त्याच्या अंगावर काटा आला. त्याला वाटलं नव्हतं की हे भयानक पिशाच त्याचे पूर्वज असतील. त्याच्या मनात आता त्यांच्याबद्दल भीती नव्हे तर त्याच्याबद्दल करुणा निर्माण झाली होती. ब्राह्मण म्हणाला, जर मी तुमचा वंशज आहे आणि तुम्हाला या अवस्थेत पाहतो आहे तर हे माझंसुद्धा अपयश आहे. कृपया सांगा, मी काय करू शकतो? कसा तुमच्या मुक्तीसाठी मी मदत करू शकतो? यावर पिशाच म्हणाले, आमचं म्हणणं ऐक. आम्हाला मुक्ती हवी आहे. आम्ही आमची गोष्ट सांगतो, ती तू नीट ऐक. आणि जर तुला शक्य असेल तर आम्हाला या दुःखातून तू स्वतः सोडवू शकतोस. देवशर्मा विचार करू लागला. हे माझे पूर्वज आहेत. त्यांनी पापकर्म केले म्हणून त्यांना ही अवस्था प्राप्त झाली. पण त्यांचा वंशज म्हणून माझंही काहीतरी कर्तव्य आहे. मी त्यांना या अवस्थेत पाहून जर निघून गेलो तर माझं जीवनच निरर्थक ठरेल. एक पिशाच पुढे आले. त्याचा चेहरा जळालेल्या मांसासारखा दिसत होता. त्याच्या हातात एक मृत हाताचा तुकडा होता. तो पुढे म्हणाला, माझं नाव उच्छिष्ट आहे. मी 5 पिढ्यांपूर्वी तुझा पूर्वज होतो. ब्राह्मण कुलात जन्मलो होतो. ज्ञान, वेद आणि यज्ञ यांचे मी चांगलाच अभ्यासक होतो. पण माझ्या लोभाने माझं अधःपतन पडलं. मी उरलेलं अन्न जे दुसऱ्यांनी खाल्लेलं होतं ते उच्छिष्ट अन्न खायला लागलो. मला माहीत होतं की हे अधर्म आहे, पण त्या अन्नावर माझा लोभ वाढत गेला. एके दिवशी एका यज्ञानंतर जे अन्न उरलं होतं ते मी खाल्लं. त्या अन्नात एक विषारी घटक होता. माझा मृत्यू त्याच दिवशी झाला आणि मृत्यूनंतर मला हा श्राप मिळाला की मी कायम उच्छिष्ट प्राशन करणारा पिशाच म्हणून या वनामध्ये भटकत राहीन. माझं मांस, माझं रक्त आता उरलेल्यांनी उधळलेलं आहे. तो पिशाच ढसाढसा त्या ब्राह्मणासमोर रडायला लागला. ब्राह्मणाने विचारलं, हे पितृ, जर तुम्हाला तृप्ती आणि मुक्ती मिळू शकते तर मी ते सर्व करायला तयार आहे. तेवढ्यात दुसरा पिशाच पुढे आला. त्याचे संपूर्ण शरीर नग्न होतं आणि अंगावर फक्त विषारी वेलींचे ओरखडे होते. त्याचा चेहरा विद्रूप झाला होता. तो म्हणाला, माझे नाव नग्न आहे. माझ्या जीवनात शुद्धतेला स्थान नव्हतं. सार्वजनिक तलावामध्ये लोकांच्या उपस्थितीत मी नग्न स्नान करत असे. ब्राह्मण असूनसुद्धा मी धर्माचे नियम पाळले नाहीत. जलदेवतेने मला शाप दिला की तू पिशाच होशील आणि तुझं शरीर कायम नग्न राहील आणि हेच माझं स्वरूप आज तू पाहतो आहेस. ब्राह्मणांनी हात जोडून नमस्कार केला. हे पितृ, तुमच्या कष्टांच्या छायेखाली आज मी उभा आहे. मी काही करायला लायक असेन तर कृपया करून मला सांगा की मी तुमच्या मुक्तीसाठी काय करू शकतो? तेव्हा तिसरा पिशाच पुढे आला. त्याचं शरीर मृत लोकांच्या फाटलेल्या कपड्यांनी झाकलेलं होतं. त्याच्या हातात अजूनही मृत व्यक्तीच्या वस्त्रांचे काही भाग होते.
त्याचा आवाज रडका होता. तो म्हणाला, माझं नाव शवस्त्र आहे. मी मृत व्यक्तींचे कपडे चोरायचो. स्मशानभूमीत जाऊन जे कपडे मृतदेहावर होते ते मी चोरून विकत असे. मला वाटत होतं की मी फक्त वस्त्र चोरतोय, पण मी मृत आत्म्यांची शांती लुटत होतो. एके दिवशी मी एका ताज्या चितेवरून कपडे काढत असताना एका अदृश्य शक्तीने मला मारलं. मी जागीच मरण पावलो आणि आजपर्यंत या वस्त्रांमध्येच गुंतून पडलो आहे. हे ऐकून देव शर्माला वाटलं, ही केवळ पिशाचांचीच गोष्ट नाही, ही प्रत्येक माणसासाठी एक आरसा आहे. मृत व्यक्तीच्या वस्तूंमागे असलेली ऊर्जा, त्या वस्तूंशी जोडलेली आत्मा, हे सर्व आज समोर उभं आहे. त्याने पिशाचांकडे बघून म्हटलं, मी तुमच्या सर्वांची मुक्तीसाठी काही ना काही उपाय नक्कीच करीन. मी एकटा आहे, पण माझ्या भक्तीचा विश्वास आहे. मी त्या शक्तीकडे जाईन जिच्या मार्गदर्शनाने तुमचा उद्धार होऊ शकेल. चौथा पिशाच पुढे आला. त्याचं शरीर इतकं दुर्गंधीयुक्त आणि गटारात सडलेल्या वस्त्रांनी झाकलेलं होतं की त्या आसपास हवाच घाण झाली होती. त्याच्याभोवती घाणेरी माशांचा घोळका फिरत होता. तो पुढे आला आणि म्हणाला, माझं नाव अशोच आहे. मी पूर्वी धर्मराज म्हणून ओळखला जात होतो. माझं ब्राह्मणत्व केवळ नावापुरतं उरलं होतं. मी कधीच स्वच्छतेकडे लक्ष दिलं नाही. शुद्धता माझ्यासाठी हास्यास्पद वाटत असे. मी कायम घाणेरड्या कपड्यांमध्ये राहायचो, अंघोळ न करता भोजन करायचो आणि अशुद्ध स्थळी राहून पूजा अर्चा करत असे. माझ्या कृतींनी माझ्या पितृगणांना राग आला आणि त्यामुळेच त्यांनी मला शाप दिला की तू कायम अपवित्रतेच्या गर्तेतच राहशील. त्याच्या आवाजात एक शोकमग्न कंपन होतं. माझा मृत्यू एका अशाच अपवित्र सडलेल्या तलावात घाणेरड्या ठिकाणी झाला आणि तेव्हापासून मी या अरण्यात अशुद्धतेचा भार घेऊन फिरतो आहे. कुठेही गेलो तरी दुर्गंध माझ्यासोबत असतोच. माणसं जवळ येत नाहीत, मला तृप्ती नाही, मला शांतीसुद्धा नाही आणि माझ्या आयुष्यात फक्त दुःखच आहे. तेव्हा देवशर्मा म्हणाला, हे पितृ, शुद्धता ही केवळ शरीराची नसते, ती मनाची सुद्धा असते. तुमच्या पश्चातापातून वाटतं की तुमचं मन आता शुद्ध होऊ लागलं आहे. मी तुमच्यासाठी जे काही आहे ते माझ्याकडून मी ते शक्य करायचा प्रयत्न करीन. आता पाचवा आणि शेवटचा पिशाच उरला होता. तो सर्वात भयंकर दिसत होता. त्याच्या शरीरावर संपूर्ण रक्त सांडलेलं होतं. त्याच्या हातात मांसाचे ताजे तुकडे होते. त्याच्या तोंडातून निघणाऱ्या वासाने अगदी प्राण घ्यावा अशी भावना झाली. पण देवशर्माचं मन आता या दृश्यांमुळे हलत नव्हतं. त्याने शांतपणे त्या पिशाचाकडे बघितलं.
पिशाच पुढे आलं. त्यांनी म्हणायला सुरुवात केली, माझं नाव क्रव्याहारी आहे. पूर्वजन्मी मी सोमदेव नावाचा ब्राह्मण होतो. पण माझं जीवन हिंसेने भरलेलं होतं. मी ब्राह्मण असूनसुद्धा मांसाहारात रमलो. मला मांस, रक्त आणि हिंसेचं विक्राळ आकर्षण होतं. मी मांसभक्षणात आनंद मानत असे. मी गायींची सुद्धा हत्या केली. निर्दोष प्राण्यांचं रक्त सांडून मी माझं पोट भरत असे. एका दिवशी मी माझ्या मांसाहारी मेजवानीच्या वेळी मरून गेलो. माझा मृत्यू झाल्याचं कुणालाच जाणवलं नाही. आणि जेव्हा माझा अंतिम संस्कारसुद्धा न करता मलाच प्रेताशी बांधून टाकलं गेलं, तेव्हापासून मी पिशाच बनलो. आता मी सदैव या मांस आणि रक्ताच्या लालसेत भरकटतो आहे. मी जिवंत माणसांचे विचारसुद्धा खाऊन टाकतो. मला कधीही शांतता मिळालेली नाही. त्याचं हे वर्णन ऐकून ब्राह्मणाच्या अंगावर काटा आला. पण त्याने संयम न सोडता पुढे एक पाऊल टाकलं आणि त्या क्रव्याहारी पिशाच्याकडे बघून तो म्हणाला, हे पितृ, तुम्ही ब्राह्मण होऊनसुद्धा हिंसेच्या मार्गाला गेलात. हे खूपच शोकांतिका आहे. पण जर आज तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव झाली असेल तर तुम्हाला मुक्ती नक्कीच मिळू शकते आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करीन. पिशाच त्या ब्राह्मणासमोर ढसाढसा रडायला लागला. त्याच्या रक्ताने भरलेल्या हातातून मांसाचे तुकडे खाली पडले. तो खाली वाकून त्या मातीत अंग चोळून स्वतःला स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू लागला. ही होती आत्म्याची आतून येणारी पुकार आणि ही होती मोक्षाची सुरुवात. देवशर्माने आपले दोन्ही हात आकाशाकडे उचलले. त्यांनी त्या पाचही आत्म्यांच्या दिशेने डोळे मिटून एक प्रार्थना केली. तो म्हणाला, हे परमेश्वर, हे श्री विष्णू भगवान, मी या पाच आत्म्यांचा वंशज आहे. त्या सर्वांना माफ करा. मी त्यांच्यासाठी उपाय शोधीन. मी त्यांचा उद्धार करण्याचा प्रयत्न करीन. कृपया मला अवश्य तो मार्ग दाखवावा. देवशर्मा जाणून होता की केवळ शोक व्यक्त करून या आत्म्यांना शांती मिळणार नव्हती. त्यांना कर्माची फळं मिळावी लागतील. त्यांचा उद्धार करायचा असेल तर त्यासाठी योग्य विधी, योग्य आचार आणि पवित्र क्रिया आवश्यक होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवशर्मा म्हणाला, हे पितृगण, तुम्ही तुमचं दुःख, पश्चाताप आणि पापकर्म प्रांजळपणे सांगितलं. आता हे स्पष्ट आहे की पूर्वजाचं पवित्र रक्त पिढ्यानपिढ्या भ्रष्ट कसं होत गेलं. पण हेही सत्य आहे की तुम्ही आज तुमच्या चुका स्वीकारल्या आहेत. मी तुमचा वंशज म्हणून माझ्या पवित्र कर्मांनी तुमचं मोक्ष मिळवून देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. पण अशोच आणि क्रव्याहारी हे दोन पिशाच हे सर्वात अधिक अपवित्र आणि हिंस्र होते आणि म्हणूनच त्यांचं शुद्धीकरण अधिक कठीण होणार होतं.
दुसऱ्या दिवशी सकाळ होताच देवशर्मा विपिन वनातून बाहेर पडला. त्या वनाच्या पलीकडे एक पवित्र क्षेत्र होतं, जिथे ऋषी अगस्त्य तपश्चर्या करत होते. त्याच्याकडेच मार्गदर्शन मिळवण्यासाठी देवशर्माने पाय वळवले. त्याला ठाऊक होतं की या ५ पिशाचांच्या आत्म्यांना शांतता आणि मोक्ष मिळवून देण्यासाठी केवळ प्रार्थना पुरेशी नाही. यासाठी आवश्यक होते शास्त्रशुद्ध तर्पण, पिंडदान आणि श्रद्धेने केलेले स्वतःहून दान. अनेक दिवसांच्या प्रवासानंतर तो एका उंच डोंगराच्या कुशीत वसलेल्या एकांत आश्रमात पोहोचला. तेथे ऋषी अगस्त्य ध्यानमग्न स्थितीत बसले होते. समोर ध्यानासाठी दिवा अखंड तेवत होता. देवशर्माने हात जोडून आदरपूर्वक त्यांना प्रणाम केला. त्या प्रणामात केवळ शिष्यत्व नव्हते, तर मागणारी आर्तता होती. अगस्त्य ऋषींनी डोळे उघडले आणि अत्यंत प्रेमाने विचारले, वत्सा, तू कोण आहेस आणि इथे का आला आहेस माझ्याकडे? तुझ्या कपाळावर ब्राह्मणत्वाचं तेज आहे, पण मनामध्ये चिंता आणि ओढसुद्धा स्पष्ट दिसते आहे. देवशर्माने सर्व कथा सविस्तर सांगितली. विपिनवनात झालेली अनुभूती, ५ पिशाचांशी झालेली भेट, त्यांची कबुली आणि त्यांचं पूर्वज असणं. हे ऐकून ऋषींनी उत्तर दिलं, वत्सा, तू केवळ योग्य वंशज नाहीस, तर एक सच्चा साधक आहेस. तू पूर्वजांच्या उद्धारासाठी जे काही पाऊल उचललं आहेस ते अत्यंत दुर्मिळ आहे. आता यासाठी तुला शास्त्रानुसार काही विधी करावे लागतील. मी तुला त्या सर्व सांगतो. त्यांनी एक पत्रा उचलला, त्यावर काही महत्त्वाच्या विधींचा उल्लेख केला. प्रथम तर्पण, मग पिंडदान आणि त्यानंतर दानधर्म. हे सर्व पवित्र नद्यांच्या तीरावर केले गेले पाहिजे, कारण पाणी हे आत्म्यांना वाहून नेणारं माध्यम आहे. तर्पण म्हणजे आपल्या पितरांना जलद्वारे तृप्त करणे, पिंडदान म्हणजे आत्म्यांसाठी अन्नाचा अर्पण करणे आणि दानधर्म म्हणजे त्यांच्या पापकर्मांची भरपाई करणारा पुण्यसंचय असतो. ऋषींनीच पुढे स्पष्ट केलं, हे सर्व विधी केवळ बाह्यकृती नसतात, त्यामागे भावना असावी लागते. तर्पणात तुझ्या अंतःकरणात प्रार्थना असावी लागते. पिंडदानात पवित्रतेचा भाव आणि दानामध्ये निरपेक्षतेची भावना पाहिजे. जर तू हे केलंस तर पिशाच योनीत अडकलेले तुझे पितर मोक्ष प्राप्त होतील. देवशर्मा ऋषींना आभार मानून निघून गेला. आता त्याचं ध्येय स्पष्ट होतं. त्याने योग्य ती नदी निवडली. ती होती विस्तता नदी, एक शांत आणि पवित्र नदी, जिच्या किनाऱ्यावर अनेक ऋषी, साधू आणि तपस्वींनी ध्यानधारणा केली होती. त्या नदीच्या काठी पोहोचून त्याने विधींसाठी आवश्यक गोष्टी गोळा केल्या. कुश, काळं तीळ, गोमूत्र, गाईचे दूध, यव, पिंडासाठी पीठ आणि मनोभावे अर्पण करण्यासाठी ताजं जल. प्रथम त्याने नदीत स्नान करून स्वतःची शुद्धता साधली. नंतर तो नदीच्या किनाऱ्यावर कुशाच्या आसनावर बसला. त्याच्यासमोर 5 पिंड ठेवले. हे 5 पिशाच स्वरूपात असलेले पितर होते.
त्याने ओझळीत जल घेऊन तर्पण सुरू केलं. प्रत्येक थेंबात त्याच्या भावना ओतल्या. हे पितर, मी तुमचा वंशज आज माझ्या कर्माने तुम्हाला पवित्र करतो आहे. जे तुमच्याकडून चुकलं ते मी आज भरून काढण्याचा प्रयत्न करतो. माझ्या भक्तीच्या थेंबांमध्ये तुमचं मुक्तीचं बीज असो. नंतर त्याने पिंड अर्पण केले. त्याच्या हातांनी मातीचा गोळा बनवला. त्यावर तीळ, ताजं दूध, मध अर्पण केलं. प्रत्येक पिंड एका पिशाच्याच्या नावाने उच्छिष्ट, नग्न, शवस्त्र, अशोच आणि क्रव्याहारी समर्पित केला. त्याच्या प्रार्थनेचं स्वरूप असं होतं की त्याचा तप, त्याची श्रद्धा आणि धर्म हे सर्व त्या 5 पिशाचांचं भोग मिटवण्यासाठी उपयोगी पडो. विधीनंतर त्याने आपल्या शक्तीनुसार दानधर्म केला. त्याने ब्राह्मणांना अन्नदान आणि वस्त्रदान केलं. त्याचं प्रत्येक दान त्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला अर्पण केलं. हे प्रभू, माझं पूर्वज पिशाचयोनीत अडकलेले आहेत. आता त्यांच्या आत्म्यास या पुण्याचा लाभ होवो. विधी संपल्यावर त्याच्या मनात एक प्रसन्न लहर उमटली. पाचही आत्म्यांनी आभाळातून आशीर्वाद दिला होता. त्याच्या अंतर्मनात एक आवाज घुमला, वत्सा, तू आमचा उद्धारकर्ता झालास. त्या क्षणी त्याने वर आकाशाकडे पाहिलं. त्याला तिथे काही विलक्षण चमक जाणवली, एक प्रकारची प्रकाशरेषा, की 5 आत्म्यांनी शरीरत्याग करून दिव्य तेजस्वरूप घेतलं आणि त्या तेजात मिसळून आकाशाच्या दिशेने निघाले. त्या दिवशी ब्राह्मणाने केवळ आपल्या पितरांना मुक्ती दिली नव्हती, तर हजारो वंशांच्या अज्ञान, अपवित्रता आणि अधर्माच्या भारातून एका कुलाचा उद्धार केला होता. गरुडाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. श्रीकृष्ण शांतपणे सांगत होते, गरुड, देवशर्माचं हे कार्य शौर्य आणि निष्ठा होती. हेच प्रत्येक मानवासाठी मार्गदर्शक आहे. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, गरुड, या जगात जन्म घेणाऱ्या प्रत्येक जीवाला मृत्यू निश्चित आहे. परंतु माणसाच्या मृत्यूनंतर सुद्धा काही गोष्टी त्याच्यासोबतच राहतात आणि त्या गोष्टींचं बंधन त्याच्या आत्म्यावर लादलं जातं. आत्मा स्वतःच्या शरीराचा त्याग करतो, पण मोहाचा त्याग करत नाही आणि याच 5 मोहातून वस्तूंशी जोडलेला अदृश्य बंध निर्माण होतो. गरुडाने प्रश्न विचारला, प्रभू, कोणत्या वस्तू मृत व्यक्तीच्या आत्म्याशी इतक्या घट्ट जोडलेल्या असतात की त्यांचा वापर जिवंत व्यक्तींनी करू नये? यावर भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिलं, मृत व्यक्तीच्या काही वस्तू अशा असतात की ज्या त्याच्या आत्म्याशी ऊर्जेच्या पातळीवर जोडलेल्या असतात. त्या वस्तूंमध्ये आत्म्याचा मोह, भावना, वासना आणि अधुरी इच्छांची माया असते. तर त्या वस्तू जिवंत व्यक्तींनी वापरल्या तर त्या आत्म्याचा प्रभाव त्या व्यक्तीवर पडतो. यामुळे मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक त्रास सुरू होतो. म्हणूनच मी तुला 3 मुख्य वस्तूंबद्दल सांगतो, ज्या मृत व्यक्तीच्या पश्चात जिवंत व्यक्तींनी कधीही वापरू नयेत.
भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, पहिली वस्तू, मृत व्यक्तीचे कपडे. कपड्यांमध्ये त्या व्यक्तीचा घाम, स्पर्श आणि भावना असतात. मृत्यूच्या वेळी त्या कपड्यांवर त्याच्या जीवनातील ऊर्जा कधी आनंदाची, कधी दुःखाची, कधी अपूर्ण इच्छांची असते. जर ते कपडे दुसऱ्यांनी वापरले तर त्या आत्म्याशी त्याचं अनाहूत बंधन तयार होतं. आत्मा अजून पृथ्वीवर अडकलेला असेल तर त्याला वाटतं की त्याची वस्त्र हिसकावून घेतली गेली आहेत. तो संतप्त होतो, अस्वस्थ होतो आणि त्या वापरणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात पुढे अडचणी सुरू होतात. म्हणून कपडे नेहमी नदीत प्रवाहित करावेत किंवा गरजूंना दान द्यावेत, पण स्वतःकडे कधीही ठेवू नये. दुसरी वस्तू, मृत व्यक्तीचे दागिने. हे दागिने केवळ सौंदर्यासाठी नसतात. ते त्या व्यक्तीच्या जीवनाच्या आठवणी, मोह आणि अभिमानाचे प्रतीक असतात. विशेषतः स्त्रिया दागिन्यांशी अधिक भावनिकपणे जोडलेल्या असतात. मृत्यूच्या क्षणी सुद्धा त्या दागिन्यांची हुरहुर आत्म्याच्या मनात असते. जर त्या दागिन्यांचा उपयोग दुसऱ्याने केला तर आत्म्याला ते सहन होत नाही. तो त्या व्यक्तीकडे आकृष्ट होतो आणि अनाहूत संपर्क निर्माण होतो. अनेकदा अशा दागिन्यांमुळे घरात वाद, आरोग्य बिघाड किंवा अघोरी स्वप्नांचं सत्र सुरू होतं. म्हणून मृत व्यक्तीचे दागिने वितळवून इतरात रूपांतर करावेत किंवा मंदिरात अर्पण करावेत, पण त्याचा थेट वापर नेहमी टाळावा. गरुडाचे हृदय आता त्या मृतात्म्यांच्या शोकांतिका आणि त्यांच्याशी जोडलेल्या वस्तूंचा परिणाम यांच्यामध्ये गुरफटत चाललं होतं. त्याला स्पष्ट दिसत होतं, केवळ भावना नाही, तर प्रत्येक वस्तूंमध्ये एक अदृश्य ऊर्जा असते, जी योग्य काळजी न घेतल्यास जिवंत व्यक्तींनासुद्धा प्रभावित करू शकते. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, तिसरी वस्तू म्हणजे माळ. प्रत्येक माणूस आपल्या जीवनात काही ना काही मंत्रजप करतोच आणि ज्या माळेने तो जप केला असतो ती माळ त्याच्या जीवनातील पुण्य, भक्ती आणि प्राणशक्तीशी जोडलेली असते. मृत्यूनंतर ती माळ एक प्रकारे त्या आत्म्याच्या ऊर्जा गुंतवणुकीचं प्रतीक बनते. जर ती माळ दुसऱ्याने धारण केली तर ती आत्मा त्याच्याजवळ येतो, कारण त्याला वाटलं त्याच्या पुण्यशक्तीचा हस्तक्षेप झाला आहे. त्यामुळे अशी माळ पवित्र नदीत विसर्जित करावी, जिच्या प्रवाहात ती पुण्यशक्ती स्वर्गात पोहोचते. गरुडाने विचारलं, प्रभू, मृत व्यक्तीच्या या वस्तू वापरल्यामुळे आत्मा त्रास देतो का? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हो गरुड, हेच सत्य आहे. जेव्हा माणूस मृत व्यक्तीची वस्त्र, दागिनं किंवा माळ वापरतो तेव्हा तो जाणून बुजून नाही, पण नकळत त्या आत्म्याशी जोडला जातो. आत्मा जर संत, तपस्वी किंवा पूर्णतः मुक्त झालेला असेल तर त्रास होत नाही. पण जर आत्मा अपूर्ण इच्छांनी भरलेला, मोहाने ग्रासलेला किंवा अकाली मरण पावलेला असेल तर तो वस्तूच्या माध्यमातून परत त्या माणसाकडे आकृष्ट होतो.
तो केवळ त्रास देतो असं नाही, तो स्वतः अडकतो आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा बांधून ठेवतो. श्रीकृष्णांच्या वाणीतील गहनतेने गरुड स्तब्ध झाला. त्याच्या मनात अनेक गोष्टी स्पष्ट होऊ लागल्या होत्या. पण तो अजून एक प्रश्न विचारल्याशिवाय थांबला नाही. प्रभू, मृत्यूनंतर आत्मा काही घेऊन जातो का? वस्त्र, माळ, दागिने हे इथेच राहतात, पण आत्मा बरोबर काय नेतो, तुम्ही सांगू शकाल का? यावर भगवान श्रीकृष्ण हसले. गरुड, मृत्यूनंतर आत्मा ५ गोष्टी बरोबर नेतो. कामना, वासना, कर्म, कर्ज आणि भक्ती. या गोष्टी त्याच्या पुढच्या जन्मात सुद्धा साथ देतात. ते पुढे स्पष्ट करतात. कामना म्हणजे इच्छा. मृत्यूच्या वेळी माणसाच्या मनात जे काही अपूर्ण राहतं ते त्याच्या आत्म्याशी चिकटून राहतं. ही इच्छा त्याला पुढच्या जन्मात खेचून नेते. म्हणून मृत्यूपूर्वी इच्छा सोडणं महत्त्वाचं आहे. वासना, जी मनाला इंद्रियांच्या सुखाकडे खेचते. ही वासना इतकी बलशाली असते की ती आत्म्याला जन्मचक्रात अडकवून ठेवते. वासना असेल तर आत्मा पुन्हा जन्म घेतो. कर्म प्रत्येक कृतीचं फल आहे. चांगले किंवा वाईट जे काही आपण आयुष्यात करतो ते आत्म्यासोबत जातं आणि पुढील जन्म त्याचं फल ठरवतं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसरं म्हणजे कर्ज. जर माणसाने कुणाकडून काही घेतलं, परत न केलं तर ते कर्ज त्याच्या आत्म्यावर ओझं बनतं. मृत्यूनंतरसुद्धा आत्मा त्यातून मुक्त होत नाही. अनेकदा अशा आत्म्यांना त्यांच्या कर्जाच्या कारणाने परत जन्म घ्यावा लागतो. भक्ती ही एकमेव गोष्ट आहे जी आत्म्याला मोक्ष देऊ शकते. भक्तीमुळे आत्मा जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होतो. म्हणून भक्ती ही सर्वोच्च शक्ती आहे जी आत्म्याला ईश्वराशी नेहमी जोडून ठेवते. शेवटी श्रीकृष्ण म्हणाले, गरुड, देवशर्माने आपल्या पूर्वजांचा उद्धार केवळ विधीने केला नाही. त्याने तीव्र श्रद्धा, निस्वार्थ सेवा आणि अनन्य भक्तीच्या बळावर केला. हेच प्रत्येक माणसाने लक्षात ठेवायला हवं की मृत व्यक्तींशी संबंधित वस्तू वापरताना त्यामागे असलेल्या ऊर्जेची जाणीव ठेवावी. अंधश्रद्धा नव्हे, तर आध्यात्मिक सजगतेने हे समजून घ्यावं आणि मृत व्यक्तींच्या आत्म्यांना शांतता द्यायची असेल तर त्यांना त्यांचं शेवटचं कर्म सन्मान द्यावं. धन्यवाद.